Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
सगळ्यांची भावना आहे माननीय अनिल बाबर साहेब आमच्याबरोबर मंत्रिमंडळामध्ये हवे आहेत, परंतु हा अंतिम निर्णय माननीय शिंदे साहेबांचा आहे, फडणवीस साहेबांचा आणि माननीय दादांचा आहे. परंतु भाऊंचा एक सहकार्य म्हणून आम्ही सगळेजण पूर्ण ताकदीनं जेव्हा विस्तार होईल तेव्हा पहिला प्राधान्य हे माननीय अनिल बाबर साहेबांचं असलं पाहिजे. याच्यासाठी शिंदे साहेबांकडे आम्ही सगळे आग्रह धरू.
मंत्रिमंडळाच्या विस्तारात अनिल बाबर यांना मंत्रिमंडळात स्थान मिळणार आहे का?
हा आग्रह आमचा सर्वच सहकाऱ्यांचा आहे मुख्यमंत्र्यांच्याकडे. ज्या वेळेला मंत्रिमंडळाचा विस्तार होईल त्याच्यामध्ये इतर नावं काय असतील मला माहिती नाही, परंतु अनिल भाऊंचं नाव निश्चितपणे मुख्यमंत्री त्याला मान्यता देतील याची आम्हाला सर्वांनाच खात्री आहे. कारण आमच्यातल्या सर्वातले ज्येष्ठ आमदार आहेत, सगळ्यात जास्त त्याग त्यांनी केलेला आहे. आणि सौभाग्यवती वहिनी साहेब ज्यावेळेला आजारी होत्या त्यावेळेलासुद्धा वहिनी साहेबांनी त्यांना सांगितलेलं होतं की माझ्या आजारपणापेक्षा तुमचं हे कार्य महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी जो काही त्याग त्यांनी पक्षासाठी केलेला आहे मला वाटतं त्यांचा योग्य तो आदर झाला पाहिजे.
केलं त्या भाषणामध्ये त्यांनी उल्लेख केला की मंत्रिमंडळाचा विस्तार जरी लांबणीवर पडला असला तरी आता येत्या काही दिवसात ज्या वेळेला मंत्रिमंडळाचा विस्तार होईल तर आमच्या 50 जणांच्या वतीनं आम्ही अनिल भाऊ बाबर यांनाच मंत्रिपदाचं
आज भाऊंचा वाढदिवस आहे आणि त्याला जोडून हा कृषी मेळावा, कृषी प्रदर्शन या ग्रामीण भागामध्ये त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आयोजित केलं.
अनिल बाबर साहेब हे आमचे सर्वांचे ज्येष्ठ
हे बोलणार आहे.
मी मागे सुद्धा एकदा
सहकारी आहेत. म्हणजे माझं जेवढं वय आहे तेवढं त्यांची राजकीय कारकीर्द आहे.
आरोग्य शिबिराला आलो होतो याच गावामध्ये, तेव्हा मी सांगितलं होतं
त्याच्यामुळे ते जर मंत्री होणार असतील तर त्याचं दुःख वाटण्यासारखं काहीच नाही. तो त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि योग्य वेळी एकनाथ शिंदे साहेब तो नक्की देतील.
की आमचे मार्गदर्शक भाऊ.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.